नमस्कार मित्रांनो, प्रत्येकालाच वाटतं की आपण आपल्या जीवनामध्ये उत्तुंग शिखरावर पोहोचलो पाहिजे, भरगच्च यश मिळालं पाहिजे आणि आणि आपण वैभवशाली जीवन जगलं पाहिजे, अगदी सुख आणि समाधानाचं यशस्वी जीवन जगलं पाहिजे. नव्हे तर आपण समाजाच्या अगदी उच्च शिखरावर, उच्च टोकावर असलं पाहिजे, ज्या ठिकाणी आपल्याला वैभव तर असेलच असेल, पण समाजामध्ये मान प्रतिष्ठा असेल. प्रत्येकालाच असं वाटतं, वाटतं ना? आणि मग वाटतं यासाठी आपण प्रयत्न सुद्धा करतो, मेहनत सुद्धा करतो, प्रचंड परिश्रम करतो. पण लक्षात घ्या, ते परिश्रम, ती मेहनत योग्य दिशेने आहे का? जर ती मेहनत योग्य दिशेने नसेल आणि जे आपल्याला मिळवायचं आहे त्यासाठी तेवढीच वेळ, तेवढाच वेळ आपण दिला पाहिजे. जर आपण वेळेचं नियोजन केलं नाही, जर ज्या गोष्टीला जेवढा वेळ पाहिजे तेवढा दिला नाही, अतिरिक्त वेळ दिला, तर मित्रांनो वेळ वाया जाते, वर्ष वाया जाते, आयुष्य फुकट जाते. आणि म्हणून जी गोष्ट आयुष्यात आवश्यक आहे त्यासाठी तेवढाच वेळ द्या, अर्थात आयुष्यामध्ये वेळेचं नियोजन करा. मित्रांनो, स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट आहे. स्वामी विवेकानंदांना कुठेतरी बाहेरगावी जायचं होतं. तेव्हाचा तो काळ, तेव्हा पायदळच जावं लागत होते, फारशी साधनांची व्यवस्था नव्हती. स्वामी विवेकानंद दुसऱ्या गावाला जायला निघाले. जाता जाता झालं काय की मधात एक नदी आडवी आली आणि नदीला दुथडी भरून पाणी वाहत होतं. स्वामी विवेकानंद थांबले. आता जगामध्ये स्वामी विवेकानंदांची कीर्ती पसरलेली होती, प्रचंड विद्वान, म्हणजे खरं म्हणजे विद्वत्तेला पर्यायी नाव म्हणजे स्वामी विवेकानंद अशी ख्याती साऱ्या आसमंतामध्ये झाली होती. पण तिथे स्वामी विवेकानंद थांबले, कारण कारण समोरची नदी दुथडी भरून वाहत होती. तेवढ्यात तेवढ्यात एक संन्यासी आला, साधू आला आणि ते म्हणाला की अरे, हे तर स्वामी विवेकानंद दिसत आहेत. आणि स्वामी विवेकानंदांजवळ जाऊन तो अगदी कुत्सितपणे म्हणाला की काय हो, तुम्ही पर बाहेर समोर का नाही गेले? ते म्हणाले की नदीला पाणी आहे आणि पाण्यामधून कसं जाता येईल? ते म्हणाले की अरे, मी तुमचं तर फारच नाव ऐकलेलं आहे, आसमंतामध्ये तुमची कीर्ती आहे की फार विद्वान आहे, फार योगी आहे, स्वामी आहे, आणि मग तुम्हाला पाण्यावरून जाता येत नाही, पाण्यावरून चालता येत नाही? ते म्हणाले की नाही बाबा, पाण्यावरून मला चालता येत नाही, मी मी योगी आहे, मी पाण्यावरून चालण्याची किमया प्राप्त केलेली आहे, त्यासाठी बारा वर्ष तप केलेले आहे आणि बारा वर्ष तप करून मी पाण्यावरून चालण्याची किमया प्राप्त केलेली आहे. आणि तो त्या पाण्यावरून झप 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 चालत गेला आणि स्वामी विवेकानंदांना आपली ही सिद्धी दाखवण्यासाठी पुन्हा स्वामी विवेकानंदाकडे झप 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 परत आला आणि म्हणाला, पहा, पाण्यावरून मी चाललोय आणि परत सुद्धा आलोय, आणि तुम्ही मात्र एवढे योगी स्वामी असून सुद्धा इथेच आहे. स्वामी विवेकानंद अत्यंत शांतपणे म्हणाले, या नदी ही नदी पार करण्यासाठी नावाड्याला फक्त पन्नास पैसे देऊन आपल्याला ही नदी पार करता येते. पन्नास पैशासाठी तुम्ही बारा वर्ष घालवले.
तेव्हा मात्र तो योगी हिरमुसला, खिन्न झाला आणि नंतर त्याच्या लक्षात आलं की खरोखर पन्नास पैसे देण्यासाठी, पन्नास पैशासाठी, पन्नास पैशाची विद्या प्राप्त करण्यासाठी आपण बारा वर्ष घालवले. मित्रांनो, आपण ढोर मेहनत करतोय, प्रचंड मेहनत करतो, पण विचार करा ती मेहनत खरोखर योग्य दिशेने आहे का? तुम्ही लहानपणी एक म्हण शिकलात, लात मारीन तिथे पाणी काढील. काढा, लात मारा, पाणी काढा. पण मित्रांनो, लात तशाच ठिकाणी मारा जिथे पाणी निघण्याचा संभव आहे. कुठेही लात मारून आपली लात, आपले पाय मोडून घेऊ नका. मित्रांनो, अंदाज घ्या की ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाणार आहे तिथे तुमचं भविष्य आहे का? करिअर होईल का? तुमची तिथे कुवत आहे का? त्या कुवतीनुसार आपल्याला आयुष्य उज्ज्वल करता येईल का? जर असं असेल, जर अशी संभावना असेल तर त्याच ठिकाणी पाय ठेवा. मित्रांनो, कुठेही पाय मारायचा नाही, कारण कुठेही पाणी निघणार नाही. आपल्या कुवतीनुसार, परिस्थितीनुसार, सभोवतालच्या वातावरणानुसार आणि सध्याच्या काळानुसार अंदाज घ्या, भविष्याचा अंदाज घ्या, कोणत्या ठिकाणी कोणती किती संधी आहे याचा अंदाज घ्या आणि तेव्हाच प्रयत्न करा. मित्रांनो, निव्वळ पायाने चालू नका, डोक्याने चाला. माणसं पायाने चालतात, केवळ अंतर गाठतात. डोक्याने चाला म्हणजे ध्येय गाठाल, एवढं मात्र लक्षात असू द्या. धन्यवाद.